असा एक कला प्रकार आहे तो म्हणजे शाहिरी. अहो, अनेक शाहिरांनी शाहिरी लिहिली, शाहिरी गायली, पण छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये अफजल खान वधाचा पहिला पोवाडा, पहिला शाहीर अज्ञानदास उर्फ आगिनदास या शाहिरानं गायला आणि तेव्हापासून शाहिरी परंपरा बहराला आली. त्या शाहिराला महाराजांनी बसायला घोडाने हातात सोन्याचं कडं भेट दिले. ही झाली शाहिरी परंपरा. पण त्या शाहिरीतूनच एक समाज प्रबोधनाचा धागा जोडणारी अशीच एक छक्कड आपल्यापुढे सादर करतोय आपण. आमच्या वाळवा तालुक्यातले aannabhausathe दोनच दिवस शाळेला गेलेले, माझी मैना गावाकडे राहिली. मुंबईसह महाराष्ट्र आणि कारवार, बेळगाव हे महाराष्ट्रामध्ये आले पाहिजेत. आज ज्वलंत प्रश्न तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बेळगाव, कारवार ही अशी गावं आपल्या गा महाराष्ट्रामध्ये आली पाहिजेत. यासाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आज उभा राहते आणि त्याच्याबद्दल अण्णाभाऊ साठेंनी छक्कड लिहिली होती, माझी मैना गावा.
माझी मैना गावाकडं राहिली, माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे होती बांधा रंगभवाळ कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखू भुवया कमान जणू इंद्रधनुची, आणि हिरकणी हिऱ्याची काठी आदळ्याची, तशी ती माझी गरिबाची महिना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण. हिच्या गुणांची छकड म्या गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, आणि झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती त्या भल्या पहाटेची, अहो बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, आणि घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. अव गावंदरीला येता गावंदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, आणि शिखास्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वजनाची दागिन्यानं बडवून काढायची, बोली केली शिंदे शाही तोड्याची, आणि साज कोल्हापुरी वज्र टिंगळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोकर पायात मासुळ्या, हे कानात गोकर पायात मासुळ्या, दंडात दिडान नाकात नथ सर्जाची. परिउमली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून मी वाट धरली होती मुंबईला जाण्याची. महिना खचली मनात, महिना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गाला, आता उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गालात.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, आणि दाखवली रीतपाट भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, आणि गावाकडं मैना भेट नाही तिची. तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची. आणि बेळगाव कारवार डांग उंबरगाववर मालकी दुजाची, दोन खंडणीची कमाल दंडणीची चीड पेकीची आणि गरज एकीची. आणि म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची, आता वळू नका, आता वळू नका, राणी पळू नका, कोणी चळू नका, वेणी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
आता वळू नका, पळू नका, कोणी चळू नका.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना
गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली,
माझ्या जीवाची होती या.